काय सांगाल, राष्ट्रवादी काँग्रेसचे पंचवीस उमेदवार ठरल्याची बातमी समोर येते. यामध्ये अजित पवार स्वतः बारामतीमधून लढणार असल्याची माहिती आहे, तर दुसरीकडे आमदार सुनील टिंगरे यांच्याही नावावर बैठकीत शिक्कामोर्तब झाल्याची माहिती मिळते.
हे बघा, मी आपल्याला सांगितलं होतं की तिघं पक्ष जरी वेगळे वेगळे विचाराचे असले किंवा थोडीशी विसंगती जरी असली तरी सरकार म्हणून जे आम्ही अडीच वर्ष सरकार चालवलं त्याच्यातली लोकांकरता केलेली विकासाची कामं, त्याचबरोबर लोकांकरता लोकांचे घेतलेले हिताचे निर्णय, त्याचीच फलश्रुती म्हणून आज जवळपास सगळ्यात पहिले यादी आमच्या तिघं पक्षांमधून ही बाहेर पडते आहे. याचाच अर्थ असा होतो की येणारी निवडणूक आम्ही एकजुटीनं मैदानामध्ये लढतोय आणि आमच्यामध्ये कुठलाच वाद नाही, हे या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाहीर केलेल्या उमेदवारांच्या यादीवरून सिद्ध होत आहे.
उर्वरित जागा कधीपर्यंत
हो, पण आपलं महा महायुतीच महायुतीचे महायुतीचे अद्याप जाहीर झालेले नाही भाऊ. फक्त राष्ट्रवादी काँग्रेसने पक्षांतर्गत जी बैठक घेतली ना, तर त्यांचे पंचवीस उमेदवारांना शिक्कामोर्तब केला आहे फक्त. अद्याप आपले उमेदवार जाहीर झालेले नाही.
आमचे
हां, फक्त राष्ट्रवादीचे पंचवीस उमेदवार ठरले.
आमचे उमेदवारांची यादी आता जवळपास फायनल होण्यात आलेली आहे पंचवीस लोकांची, आणि ती सुद्धा लवकरात लवकर आदरणीय मुख्य नेते आमचे शिंदे साहेब जाहीर करतील.
कधीपर्यंत जाहीर होणार अंदाज?
तेवढ्या दोन तीन दिवसामध्ये जाहीर होतील असा अंदाज आमचा आहे.
म्हणजे भाऊ, यंदा लोकसभेत ज्या पद्धतीने जागांवरून तिढा राहिला महायुतीत, तसं होणार नाही विधानसभेत असे चिन्ह दिसत.
ती काळजी तिघं नेते घेत आहेत जेणेकरून त्याच्यामध्ये वाद होऊ नये आणि जे विलंब लागतो त्याच्यामध्ये मग तयारीला वेळ मिळत नाही, तसं होऊ नये. ज्या जागा शुअर शॉट आहेत, ज्या जागांचा त्यांनी अनालिसिस केलेला आहे, जिथे त्यांच्याकडे प्राथमिक सर्वे आहे, जिथे ज्या पक्षाची शक्ती आहे त्या जागा लवकर डिक्लेअर करून त्याला कामावर लावावं आणि जेणेकरून यश संपादन करण्याकरता जे नियम आणि सगळ्या गोष्टी ठरवलेल्या असतात त्या चौकटीत राहून तो पुढचं काम उमेदवार करत असतो.
हो, आता काही दिवसांपूर्वी अजित पवार बोलले होते की बारामतीमध्ये अजित पवार बारामतीमध्ये निवडणूक लढणार नाही असं एक वक्तव्य समोर आलं होतं. पण मात्र आता त्यांनी जे आज उमेदवार जाहीर केले पंचवीस राष्ट्रवादीने, त्यात ते स्वतः सुद्धा बारामतीत लढणार असल्याचं बोललं जात आहे.
हे बघा, बारामती त्यांचं होम ग्राउंड आहे आणि मागच्या वेळेचं त्यांचं लीड पाहिलं तर जवळपास सव्वा लाख मतांचं आहे. लोकसभेमध्ये वेगळ्या वेगळ्या निगेटिव्ह ठरवल्या गेल्या, पण लोकसभा, विधानसभा, नगरपालिका, जिल्हा परिषदा या सगळ्या निवडणुका वेगळ्या वेगळ्या असतात. पक्षाबरोबर व्यक्तीलाही तिथे महत्वाचं स्थान असतं आणि बरेच दिवस त्यांनी तिथलं लोकप्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यामुळे साहजिक आहे ते बारामतीतून लढतील असं आम्हालाही वाटत होतं.
टिकावं लागेल भाऊ त्यांचं शरद पवारांसमोर.
शंभर टक्के लागेल.